नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा आपल्या गायींमध्ये त्यांची जी काही गर्भधारणा आहे तिचा दर वाढवण्यासाठी आपण आपल्या या पशूंमध्ये कुठल्या उपाययोजना करू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये आपल्या या पशूंची गर्भधारणा करण्यासाठी नक्कीच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायाचे जर उत्पन्न वाढवायचे असेल किंवा यामधून आपल्याला जर चांगला नफा त्या ठिकाणी मिळवायचे असेल तर यामध्ये आपण आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये त्यांचे प्रत्येक वर्षाला जर एक वेत त्या ठिकाणी घेतले तर मित्रांनो आपल्याला निश्चितच चांगला असा फायदा आणि आपल्या दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगली मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गायींमध्ये आणि आपल्या कालवडींमध्ये त्यांची जी गर्भधारणा आहे तिचा दर सुधारणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये आपले दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि आपला नफा वाढवण्यासाठी त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा हा पाहायला मिळतो. यामुळे मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांचा गर्भधारणा होण्याचा जो काही दर आहे तो कशा प्रकारे वाढवू शकतो याविषयी माहिती घेणार आहोत. यामध्ये मित्रांनो, आपण प्रथमतः पाहूया की आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांचा जो गर्भधारणा होण्याचा दर आहे तर तो सुधारण्यासाठी कुठल्या उपाययोजना ह्या करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, प्रथमतः ज्यावेळेस आपली जी कालवड असेल ती वयात आल्यानंतर तिचा तिची जी गर्भपिशवी आहे तिची वाढ जर त्या ठिकाणी योग्य प्रकारे ही झालेली नसेल तर त्या ठिकाणी आपण आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना योग्य असे मेडिसिन्सचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. यामध्ये पावडर असतील किंवा बोलस असतील तर त्यांचा वापर करून आपण आपल्या या कालवडींची गर्भपिशवीची वाढ त्या ठिकाणी करण्यासाठी आपण फायदे देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, यामध्ये दुसरी जी गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या कालवडींचे जे काही जंत निर्मूलन आहे तर ते वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे त्या ठिकाणी असते. त्यामुळे सुद्धा मित्रांनो, आपल्याला आपल्या कालवडींमध्ये त्यांची गर्भधारणा दर वाढवण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांना जो काही आहार देत आहात तर यामध्ये विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, बायपास फॅट असेल, बायपास प्रोटीन असेल तर यांचा वापर करणे हे खूप महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या या कालवडींमध्ये त्यांना मिनरल मिक्सचरचा वापर असेल किंवा त्यांच्या चाऱ्यामध्ये प्रोटीनयुक्त चारा किंवा फायबरयुक्त चारा किंवा हिरवा चारा असेल, सुका चारा असेल किंवा मुरघास असेल तर यांसारख्या गोष्टींचा देखील त्यांच्या चाऱ्यामध्ये वापर करणे हे खूप महत्त्वाचे असते. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांच्या शरीरावरती जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल तर तो दूर करण्यासाठी व्हिटॅमिन ई असेल किंवा सेलेनियम असेल तर यांचाही त्या ठिकाणी वापर करणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, यांसारख्या गोष्टी केल्यामुळे आपण आपल्या या कालवडींमध्ये त्यांची प्रजनन दर वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या या कालवडींमध्ये त्यांना माझावरती आल्यानंतर साधारणतः अठरा ते चोवीस तासामध्ये त्या ठिकाणी जर आपण या कालवडींची ए आय त्या ठिकाणी केली तर आपल्याला आपल्या या कालवडींमध्ये त्यांचा गर्भधारणा करण्यासाठी निश्चितच चांगला असा फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये जर आपण आपल्या गोठ्यावरती कालवड संगोपन करणार असाल तर त्या ठिकाणी आपण त्यांना चांगल्या क्वालिटीचे सिमेन भरणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये त्यांची गर्भधारणा होण्याचा जो काही दर असतो तर तो त्या ठिकाणी चांगलाच असतो. त्यामुळे त्यांचे कन्सेप्शन होण्यासाठी आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो आणि आपल्या गोठ्यावरती नवीन कालवडी तयार करण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी चांगला असा फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये या प्रकारे जर त्या ठिकाणी उपाययोजना केल्या तर आपल्याला आपल्या या कालवडींचा गर्भधारणा होण्याचा दर वाढवण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला असा फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या गायींमध्ये ज्या गायींचे दोन तीन वेत झालेले आहेत तर अशा गायींमध्ये आपण त्यांची गर्भधारणा होण्याचा जो काही दर आहे तर तो सुधारण्यासाठी कुठल्या उपाययोजना ह्या करू शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या गायींना आपली गायी व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये त्यांना युटराईन टॉनिक जे काही मार्केटमध्ये येतात तर त्यांचा जर आपण त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्या गायी व्यायल्यानंतर त्यांच्या गर्भपिशवीमध्ये राहिलेली जी काही घाण असेल तर ती बाहेर टाकण्यासाठी, आपल्या पशूंच्या गर्भपिशवीला स्वच्छ करण्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी या युटराईन टॉनिकमुळे आपल्याला चांगला असा फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या पशूंची गर्भपिशवी जर स्वच्छ असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना भविष्यामध्ये माझावरती येण्यासाठी आणि त्यांची गर्भधारणा करण्यासाठी निश्चितच चांगला असा फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गायी असतील किंवा आपल्या म्हैस असतील तर यांच्यामध्ये व्यायल्यानंतर त्यांच्या गर्भपिशवीची स्वच्छता ठेवणे, त्यामध्ये गोळ्या असतील किंवा लिक्विड असतील तर त्यांचा जर आपण त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला ह्या गोष्टी सहजच त्या ठिकाणी शक्य होतात. त्यामुळे मित्रांनो, त्या जर आपण केल्या तर आपल्या या पशूंमध्ये त्यांचा गर्भधारणेचा दर सुधारण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला असा फायदा हा पाहायला मिळू शकतो.
त्यासोबतच मित्रांनो, यामध्ये जर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना जार वार अडकण्याच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर त्यांच्यामध्ये आपण इंजेक्टेबल्सचा त्या ठिकाणी वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर पंधरा दिवसांनी त्या ठिकाणी त्यांचे आयु करून त्यांच्या गर्भपिशवीची सफाई करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या गायींमध्ये त्यांना गर्भधारणा दर सुधारण्यासाठी निश्चितच असा चांगला फायदा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, यामधील पुढील उपाययोजना म्हणजे आपण आपल्या गायींची डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना एकवीस दिवसांनी त्यांच्यामध्ये डिवॉर्मिंगचे जे काही बोलस मार्केटमध्ये येतात तर त्यांचा त्या ठिकाणी वापर करणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण या गोळ्यांचा वापर केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांची पाचन क्षमता वाढवण्यासाठी फायदा होतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना माझावरती आणण्यासाठी आणि गर्भधारणा करण्यासाठी देखील त्या ठिकाणी फायदे हे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये एकवीस दिवसांनी आपण डिवॉर्मिंग करणे देखील तितकेच महत्त्वाचे आपल्याला पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपण आपल्या या गायींमध्ये त्यांना विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील किंवा रुमेन बायपास फॅट प्रोटीनच्या पावडर असतील तर यांचाही वापर आपण आपल्या या गायींमध्ये करणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, यामुळे सुद्धा आपल्या या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा दर सुधारण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला असा फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या या गायींमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी आपण या व्हिटॅमिन ई आणि सेलेनियमचा वापर करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. यामुळे सुद्धा मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि त्यांना गर्भधारणा करण्यासाठी देखील या व्हिटॅमिन ई आणि सेलेनियममुळे त्या ठिकाणी निश्चितच चांगले असे फायदे हे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपली गाई ज्यावेळेस माझावरती येते तर त्या ठिकाणी आपण तिची जी काही वाफ असेल, जो सोट असेल तर तो चेक करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, तो जर योग्य असेल किंवा व्यवस्थित असेल तर त्यानंतरच आपण आपल्या या गायींमध्ये त्यांची ए आय करणे हे त्या ठिकाणी आपल्याला फायदेशीर ठरू शकते. परंतु जर आपल्या या गायींचा सोट किंवा वाफ त्या ठिकाणी व्यवस्थित नसेल तर त्या ठिकाणी आपण तात्काळ आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत तर त्यांच्या सल्ल्यानुसार जे काही त्या ठिकाणी उपचार करायला पाहिजे तर ते करणे हे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गायींमध्ये त्यांचा सोट किंवा त्यांची जी काही वाफ आहे ती जर व्यवस्थित असेल तर त्या ठिकाणी त्यांची ए आय करणे त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा दर सुधारण्यासाठी निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या गायींमध्ये जर त्यांना हार्मोनच्या काही समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या गायींना हार्मोनचे जे काही इंजेक्शन मार्केटमध्ये मिळतात तर ते आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या ठिकाणी जर आपल्या या गायींमध्ये वापरले तरीही मित्रांनो, आपल्या या गायींमध्ये त्यांची गर्भधारणा होण्याचा जो काही दर आहे तर तो सुधारण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगला असा फायदा हा पाहायला मिळू शकतो.
मित्रांनो, यांसारख्या उपाययोजना आपण जर आपल्या गायीमध्ये त्या ठिकाणी केल्या तर आपल्या या पशूंना त्यांची गर्भधारणा दर सुधारण्यासाठी निश्चितच चांगले असे फायदे हे पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायींमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये त्यांचा गर्भधारणेचा दर सुधारण्यासाठी कुठल्या उपाययोजना करू शकतो तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, यांसारख्या उपाययोजना जर आपण आपल्या गोठ्यामध्ये केल्या तर त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच आपल्या गायींमध्ये त्यांची गर्भधारणा करण्यासाठी फायदा हा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला आपले जे प्रॉफिट आहे तर ते वाढवण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा होईल आणि आपल्या गोठ्यावरती चांगल्या क्वालिटीच्या कालवडी तयार करण्यासाठी देखील त्या ठिकाणी निश्चितच चांगला असा फायदा हा आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.